काही अर्थ आहे का काही?
मोजणी प्रत्यक्ष वेगळी आणि
चुकीचे दाखवले तर केस करा त्याच्यावर.
त्याचा राग आला.
नाही नाही, केस कर ना.
त्यांना वरती जा म्हणा, डसळण ती.
एक मिनिट.
हा डसळ गेला, पडू दे.
पडू दिलं, पडलं पडलं.
पडू दे, कालपर्यंत सांभाळत होतो, आज नाही.
आधी मोजणी झाली आहे.
हद्द कायम करताना तुझ्या वेळा होती.
सरकारी आधी नाही, सरकारीच आधी आलेली आहे.
ऐकून घे. ए ओ बाई, थांब जरा.
हम्म.
तुझं आणि आमचं चर्चा सारखी चालू आहे, बरोबर?
बरोबर बरोबर.
मोजणी कोणी बोलावली?
हा, मी बोलवली.
बरोबर. पहिली आम्ही केली, ती तुला मान्य नाही समजा, ती खून तुला मान्य नाही म्हणून तू केली.
हा बरोबर. हम्म. हम्म.
तुझी खून इथं दाखवत असताना मोजणीच्या दिवशी बरं का, हद्द कायम करायला तू जर परत त्यांना बोलवलं तर त्यावेळेस गावातल्या एखाद्या माणसाला तू इथं बोलवले का?
हा हा मग ऐका ना, त्या दिवशी त्या दिवशी त्याच्यावर पण लिहून घेतलं का इथं समोरची पार्टी नसल्यामुळे हद्द कायम करू शकत नाही.
नाही बोलवलंय का पहिले सांग. अरे
त्या दिवशी त्यांनी
कोण म्हटलं?
ए,
त्यांनी त्यांनी
ए अक्केला घेऊन ये रे.
ए,
आधीची मोजणी तुम्ही तुम्ही
ए अक्केला घेऊन ये, अक्केला
घेऊ- घेऊन ये चल.
नव्हते त्यावेळेची मोजणी.
जा, अक्केला घेऊन ये. ए जा, अक्केला घेऊन ये, जा पहिला चालू ए जा तुम्ही दोघं.
नाही नाही, समाजाला मूर्ख ठरवू नको,
अहो सर नाही, मी
ए
मूर्ख ठरवतोय तू.
ऐका ना, शेहेचाळीस फूट माझं निघत आहे. मी तुम्हाला छाती ठोक सांगतोय, म्हणजे याचा अर्थ माझा आहे ना.
अरे अरे मी म्हणतो तुझं, ए तुला पहिलेच काय सांगितलंय?
तुझं याला इथं निघत असलं तर इथं काढून देतो ना आम्ही तुला.
ए
अरे बाळासाहेब ऐक ना, माझं जर खोटं असतं तर मी मान्य कर
मग आहे का नाही मान्य तुला? मग तू कशाला कशाला त्रास
साहेबांनी
त्यांनी चुकीची खून नाही
देतो?
काय मान्य
साहेबांनी काय सांगितलं तुला?
नाही ती खून लावणारी तेच अखिलच.
करतो आणि कशाला? ए
ती साहेब म्हणतो तिकडे तो चार फूट निघाते, कसं चार निघाल
अडीच फुट निघत होतो आम्ही.
मग बरोबर निघत.
माझं? मग शेजारी भेंड्याचं भिताडी शिवाजीचं.
साहेब साहेब सांगतोय का नाही का आम्ही सांगतोय ते?
हा मग सांगितलं ना साहेबाला, म्हणलं ते चुकीचं आहे तुमचं.
मग साहेब साहेब कसं काय चुकीचं म्हणतो तू?
अरे त्याला घेऊन ये ना तुम्ही त्या अखिलला,
मग चार फूट तिकडे कसं निघल?
का निघत असल्याशिवाय तो म्हणतोय
ऐका ना, भेंड्याचं भिताडी
अखिलला घेऊन ये ना.
बरं त्या ऐक,
शेजारी बाळासाहेब.
नाही नाही या
त्याला गा गावचा आणि तुझा काय संबंध आहे का त्याचा?
मोजणी आहे का?
नाही नाही, मग त्याला म्हणलं नाही हे मान्य नाही ना, म्हणलं मी येतो ऑफिसला मग बघू.
त्या साहेबाचं काय?
मी गेलो होतो जुन्नरला त्या दिवशी, म्हणलं तुमच्या साहेबांनी चुकीचं केलंय, मला हे मान्य नाही.
हा. मग बारा तारखेला का नाही आला तू? बारा तारखेला काय असं चुकीचं आहे
म्हणले सर द्या तुम्ही अर्ज, मी अर्ज दिलाय. त्याच्यानंतर तुमच्या आता हिअरिंग चालू आहे. तुम्हाला साहेब काय म्हणले, तहसीलदार का हो द्या, निकाल हो द्या. निकाल झाला, मी माझ्या हाताने देईन ना काढून.
निकाल कधी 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 करतो?
काय इथं का आता
अरे कधी निकाल देणार आहे?
नाही ना, माझा शब्द आहे, मी निकाल झाला ना तर मी काढून देईन मी म्हणलंय,
तू देणार आहे का? नाही नाही नाही, का तू देणार आहे का? तुला
तू शाब्दिकच नाही.
तोपर्यंत तुम्ही हात लावू नका, एवढीच विनंती केली बाळासाहेब मी.
अरे पण मी म्हणतोय नंतर काय तुला ध्यानात येतंय का नाही?
नाही नाही, पण चुकीचं असेल ना, चुकीचं असेल तर म्हणा तुम्ही.
तू अरे दे- देवीची शपथ घेऊन सांग
देवीच्या याच्यावर घ्या शपथ
एकदा निकाल झाला,
हे तुझं आहे.
सांग.
निकाल झाला ना तुम्ही काढा ना, निकाल झाल्यावर तुम्ही काढा, मी
देवीची शपथ घेऊन सांग ना तुझं आहे हे म्हणून. असं
इथं ये देवीच्या
काय म्हणतोय का तुम्हाला?
काय करता उगा चुकीचं?
मंदिरात चल आणि घे शपथ म्हणा मी अतिक्रमण केलं नाही.
कोणतं अतिक्रमण?
इथं येतो केलेलं आता.
एक इंच अतिक्रमण नाही राजू.
अरे साहेबांनी दाखवले कुठं आम्हाला?
अरे एक इंच अतिक्रमण नाही, हे छाती ठोक सांगतोय.
आमची खून कुठं आहे?
तू ती खून बघितली का?
तू शंकर एक लक्षात घे, साहेबांनी ऍडजस्ट करता करता अडीच फुट आणले,
ती खून केली तुझ्या मनाने, तुझ्या मनाने केली
हा
चार फुट
ती,
मनाने केली का? बोलू
अतिक्रमण आहे.
तुझ्या मनाने केली.
आकलेला, आकलेला समोर घे,
हा
कोण
घे आकलेला समोर.
तू लगेच ये, लगेच तू ये मंदिरात ये आणि तू आजच्या आज त्याचा निर्णय घेऊन जा.
कोण साहेबाला ते कोणत्या साहेबांनी आणली खून त्याला इकडं आण.
कोणता?
अखिलला येऊ दे इथं, चल.
अहो नाही येऊ शकत या.
अरे काय जातो तू, काय येतो आम्हाला माहित नाही का?
तूच पहिल्यापासून जातो.
काय
बर
मोजणी तू केली म्हणजे कपरत कोणी दाखल करायला पाहिजे होती रे?
कोणती? मला मान्य नाही म्हटलं, मी कशी कप्रत येईल?
का
अरे लाज वाटायला पाहिजे हे म्हणताना. सरकारी मोजणी तू मागवतोय.
नाही नाही, कप्रत मला मोजणी मान्य नसल्यानंतर मी कशी येईन?
नाही नाही
ते
मोजणी
नाही, सर
पहिले दाखवतात नंतर चुकी
कोणी आणली?
अरे सरकारी मोजणी तू
दाखवल्या.
मोजणी तू आणली.
मागवतोय.
अहो सर, ते पहिले दाखवले नंतर चुकी दाखवले, मी कशी कप्रती करू मान्य?
तो साहेब का आमचा नातेवाईक आहे का? ए साहेब आमचा नातेवाईक आहे का तो?
अरे
कोणता नातेवाईक आहे?
मग मग तू म्हणतो मान्य
माझा नातेवाईक आहे का मग?
त्यानेच केली आणि त्यालाच मान्य नाही.
नाही. पहिली केली ती मान्य नाही, दुसरी केली ती
दुसरी केली
पहिलीच तुमचा विषयच नाही मला, तुमचा मला विषयच नाही काही, तुमचं आहे ते तुमचं बरोबर ना.
मान्य नाही, मग अजून किती मान्य करायला पाहिजे तुला? हा
पण माझं जे रितसर भरलं होतं ते माझ्याप्रमाणे मला द्यायला पाहिजे होतं.
अरे ऍडजस्टमेंट करता करता तू चार फुटाचं
बरोबर का नाही?
माझ्याकडे आधी ते आहे सगळं, मग खाजगी
अडीच फुट आणले.
मग आता जर ऐक ना, ऐक ना,
बोलल्यानंतर चार फूट पुढे निघाते, कसं निघाते?
शंकर
मला काय म्हणायचंय,
ए
ऍडजस्टमेंट करता करता
अरे खाजगीवाला
खाजगीचा
थांबतो थांब रे
थांब तू, तुझ्या तीन खुणा दाखव. चाल देवळात शिर चाल.
ऐका सर, दोन
आम्ही सगळी शिरतो, तू शिर चाल.
तू काही सांगू नको, तू बावळटपणा करतोय एवढंच माझं म्हणणं आहे,
ऐका, तेवीस तेवीस
नाही नाही, तू
एवढंच.
आठ दोन हजार दोनची कप्रत माझ्याकडे आहे.
विटी विटीच धरतोय गावाला.
तू फक्त
ऐका ना, तेवीस आठ दोन हजार दोनची प्रत माझ्याकडे आहे, मान्य आहे तुम्हाला?
हा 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 बर, मग आता तुझी प्रत आम्हाला दाखवली का?
आहे ना? ऐका ऐका ऐका, नाही नाही, देवळाची प्रत आहे माझ्याकडे, बरोबर?
तो दाखवली का?
ते नको मागचं काढू आता सांग.
तुम्हाला ते मान्य झाले, लिहून दिलंय, तुम्ही लिहून दिलंय का आम्ही याप्रमाणे इथून पुढे अतिक्रमण करणार नाही, हा रस्ता तसाच मोकळा राहील.
काय?
हे त्यावेळेच्या त्या राजू
रस्ता नाही, काही नको सांगू तू, मागचं काही उकरून काढू नको.
ए
आताच चाललेलं सांग,
पंच कमिटीत लिहून दिलेलं आहे, पंच कमिटीत लिहून
ऐक
मागचं काही सांगू
दिलंय
ना,
अरे ए
त्यावेळेच्या.
मागच्या नवीन विटी
बरोबर आहे बरोबर आहे. तू लिहून दिलेलं लिहून दिलंय का नाही?
हा ए ए तू थांब जरा.
तू लिहून दिलं का नाही हे सांग. थांब रे जरा.
थांबतो थांबतो.
तुम्ही थांबा सर. ए, थांब रे.
याच्याशी मला चर्चा करू दे, आपल्याला काय करायचं
हा पडू द्या ना, पडला तर कोण काय खात नाही खात.
अरे अरे तू जरा थांब रे.
मी काय म्हणतो जरा थांब रे.
काय कोणाला आपल्याला कुठे नेऊन घालायचं घालू दे.
हा
देतो बोललो होतो ना, देतो बोललो होतो ना.
मग ऐका ना, नाही नाही, नंतर मला काय म्हणले, नाही देणार, मग मी भांडणार नाही ना.
हा कोण नाही म्हणलं तुला? कोण नाही म्हणलं?
कोण नाही म्हणलं?
तहसील का केलं? हे खोटं, हे बघ, खोटं बोलू नको, तुला आता सांगतोय.
तू आहे ना पोलीस स्टेशनला गेला खोटं बोलला.
म्हणलेच म्हणलेच ते.
ए तू खोटं बोलला पोलीस
तर याला समजून सांगा, खोटं.
म्हणजे तुम्ही एका बाजूने एका
हा?
स्टेशन तिकडे काय गेला तू?
बाजूने फार मारायला लागली माझी, म्हणजे मी काय करा, तुम्ही बाहेर पडायचंच नाही का?
काय गेला तू? काय केला?
ते
नाही
नाही नाही,
तुम्ही उभं केलं ते तुम्ही पुढे माझ्या पुढे
नाही असं नाही,
बावीसचा विषय आज चोवीस आहे. हा?
असं नाही.
पुढं उल्हासराव इकडून रस्ता आहे सिटी सर्वच्या नियमाने.
तू काही सांगू नको बर का.
तुम्ही आता उलट पाटण काही जर जर म्हणायला लागले त्याला अर्थ नाही. सिटी सर्वच्या रस्त्याप्रमाणे
आख्या गावाला तू उलटी करतोय मी
ए थांब थांब, ए थांब
नकाशात रस्ता आहे सर, आमच्या
ए
थांब
सनदला पण आहे ना.
गावाला बोलो, तो सनद पिटू दे. गावाला बोलो, गावाने सांगावं ही हा रस्ता आहे, तुला रस्ता सोडा. बोलो गावाला, चाल.
गाव कसं सांगल?
गाव का सांगेल मी?
इथं राहणार लोक सांग, अहो इथं राहणार लोक सांगतील का गाव
गाव येड आहे का?
अरे इथं
सांगल?
रस्ता आहे, रस्ता आहे का तो?
ए इथं राहणारे लोक आहे ना शंकर.
सगळं कोण रस्ता दिसतोय ना ना,
नाही नाही, तो तो याला रस्ता नाही का तिकून?
ए शंकर
कुठं
मोकळी जागा आहे.
तिकून
तिकडून नाही रस्ता मला
ए शंकर
नाही नाही
नाही आहे रस्ता, ती खाजगी जागा आहे.
ऐक ना, ए ऐक
असं.
हा खंडूची जागा त्याच्या बाजूची.
ना, ऐक ना, थांबा. पहिलं तुझं जुनं घर होतं, रस्ता कुठं होता रे तुला?
कोणता
थांब.
जुनं घर होतं, रस्ता कुठं होता?
हा तेच आता तेच.
रस्ता माझा सरळ होता.
हा बरोबर आहे. मग आता कस काय इकडून आला?
ऐक ना, मग ही नाही नाही, भक्ताची जागा घेतली, भक्ताची जागा घेतली,
आता इकडून कस काय आला?
ए
इकडून रस्ता नाही,
भक्ताची जागा घेतली, भक्ताचा रस्ता इकडे आहे ना.
नाही
थांब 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 थांब, ए थांबा.
असं कसं होईल?
ए शंकर आता तुम्ही थांब. ए
वहिवाटीप्रमाणे रस्ता आहे ना दादा,
ए इथं
ते काय म्हणतो ऐक,
ए
इथं मोकळी जागा म्हणतोय आणि तू रस्ता म्हणतो येड्यासारखा.
कोणता सनदला आहे ना रस्ते प्रत्येकाच्या दादा.
ते ते
दाखव सनद, आण चल सनद, आण सनद तुझी सनद आण.
कोणती ह्या सगळ्या सनदला रस्ते नाही का?
आम्ही सगळ्या सनद काढ्यात आण जागा होय.
ए शंकर, एक गोष्ट पहिली लक्षात ठेव, लोकांना किती वेळा फसवायचं आणि किती ऐक ऐकून घे.
फसवायचं नाही सर. कसं फसवतोय मी?
थांब जरा. तू तू
फसवते फसवते.
तुम्ही माझा आरोप कसं काय करता फसवतो म्हणून?
हो करतो करतो आणि तेच सांगतो सगळ्या समाजाच्या समोर.
चार एक लाखाचे पैसे चार एक लाख रुपये घालवले.
थांब, ही जागा कोणाची आहे पहिली?
कोणती?
लक्ष्मण बाबाची म्हणू नको.
हा
जागा
माझा जन्म झाला तेव्हापासून लक्ष्मण बाबाची.
इकडं बघ, ते नाटक करू नको तू.
ऐका ना, माझा जन्म झाला तेव्हापासून लक्ष्मण बाबाची. मला काय माहिती बाकीचा विषय मग म्हणजे
हे बघ, पुढचं नाटक करू नको तू. बोलायचं जागा कुंभारवाड्यातली आहे हे पहिलं मान्य कर.
कोणती?
ही जागा, हा जो गट आहे
ही सगळी
हा
तुमचा, ही भिंत जुनी अजूनही त्याला आम्ही धक्का लावलेला नाही, बरोबर?
हा हा हा
आणि हा तुझा गट कुंभारवाड्यातला आहे, समजून घे.
कोणता?
हा तुझा जो आहे ना तू म्हणतो, अरे ते नको घेऊ,
आणि मग लक्ष्मण बाबाचं नाव सिटी सर्व्हिसला कसं आलं सर?
अरे ते
खरेद खत केले त्यांनी, जरा हे समजून घे.
कोणी?
कोणी लक्ष्मण बाबाची काही ही वडिलोपार्जित प्रॉपर्टी
त्यांनी तुमच्याकडून घेतलं.
अहो तो अठ्ठ्याहत्तरला सर्वे झाला, त्याच्या अगोदरच आहे सर ते, मला कसं माहित असेल?
नाही. अरे मी का तुला माहित नाही, पण एक तर तुला माहित.
माझा जन्म त्र्याहत्तरचा आहे, मला कसं? हिअरिंग प्रमाणे सर्व विषय झालेला आहे, पण अजून हिअरिंग चालू आहे, निकाल द्यायचा आहे. युक्तिवाद सगळ्यांनी मांडलाय, त्यांनी मांडलाय, मी मांडलाय.
अहो मोजणीची कपडे आम्ही
तुम्ही
ऐका ना, युक्तिवाद
साधं
ऐका तस
पूर्ण झाल्यानंतर निकाल जेव्हा तहसीलदारांचा येईल, त्याच्यानंतर जर समजा हे चुकीचं असेल तर मी मी काय म्हटलो, काढून घ्या.
कपडा दिली नाही आम्ही दिली.
नाही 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 ऐका ना, ऐका.
तहसीलदारांनी तहसील
सरकारी सरकारी मोजणी करायला सांगितली, सरकारी मोजणी
मला मान्य नसतं, मी कशी का प्रती करीन?
ऐका ना.
यांनी केली.
ओ, तहसीलदारांनी तुम्हाला त्यांची मोजणी मान्य नव्हती तेव्हा तुम्हाला करायला सांगितली होती, तुम्ही केली, काय केलं?
हा, मग तीच.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.